आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार गट आणि अजित पवार गट यांच्यातल्या पक्षाचं नाव आणि चिन्हाबाबतच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी महत्त्वाचे निर्देश दिलेत. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार शरद पवार गटाला लोकसभा निवडणूक होईपर्यंत तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे पक्षाचं नाव वापरता येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगालाही निर्देश दिले आहेत. लोकसभा निवडणूक होईपर्यंत हे चिन्ह कोणालाही देऊ नये आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची नोंदणी करण्यात यावी असंही कोर्टाने म्हटलंय. पण अजित पवारांच्या चिन्हाबाबत कोर्टाने खूप महत्त्वाची सूचना केली आहे.
इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर विरुद्ध सर sharad pawar विरुद्ध ajit pawar हे मॅटर आज सुप्रीम कोर्टात होतं. त्याच्यात मागच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल, सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं अजितदादांना की तुम्ही आम्हाला एक प्रतिज्ञापत्र द्या आणि त्याच्यात हमी द्या की तुम्ही पवार साहेबांचा फोटो वापरणार नाही, कारण पवार साहेबांचे वकील म्हणले की अजितदादा हे पवार साहेबांचा फोटो वापरतायत. तसं प्रतिज्ञापत्र आणि हमी आज अजितदादांनी दिली. आणि पवार साहेबांची आज अजून एक मागणी होती की घड्याळ हे चिन्ह अजितदादांकडून काढून घेण्यात यावं, कारण घड्याळ हे शरद पवारांचं सुरुवातीपासूनचं चिन्ह आहे, पक्ष त्यांनी बनवलेला आहे आणि ग्रामीण भागात अजून पण घड्याळ चिन्ह म्हणजे शरद पवार असं मानलं जातं. त्याच्यावर कोर्टाने विस्तृतपणे ऐकलं, पण शेवटी कोर्टाने सांगितलं की तुतारी हे चिन्ह पवारसाहेब वापरू शकतील लोकसभा आणि विधानसभेसाठी आणि अजितदादा हे तुर्तास तरी घड्याळ हे चिन्ह वापरू शकतात, पण दरवेळेस जेव्हा ते घड्याळ हे चिन्ह वापरतील न्यूजपेपरमध्ये, ऑडिओ सगळ्या ह्याच्यात, तर त्यांना खाली एक लाईनमध्ये लिहावं लागेल की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि हे चिन्ह मला माझ्याकडे सुप्रीम कोर्टाचा मुख्य निकाल येईपर्यंतच आहे. आता पुढची तारीख सहा आठवड्यांनी जरी देण्यात आलेली आहे तरी आता हे प्रकरण उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर म्हणजे जुलैमध्येच येईल. त्यामुळं आत्ता तरी तुर्तास तरी तुतारी हे पवारसाहेब वापरणार, N C P Sharadchandra Pawar आणि अजितदादा पवार नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी हे मूळचं पक्ष आणि चिन्ह हे अजितदादा वापरतील. त्याच्यात पवारसाहेबांचं असं पण म्हणणं होतं की निलेश लंके जे आहेत, मागच्या वेळेस त्यांचं पवारसाहेबांचं म्हणणं होतं की निलेश लंके हे अजितदादांबरोबरचे आमदार आहेत आणि ते माझा फोटो वापरतायत. त्यावर यांचं म्हणणं होतं, अजितदादांचं म्हणणं होतं की ते ऑलरेडी पवारसाहेबांकडे गेलेले आहेत. तर अभिषेक मनु सिंघवी म्हणले नाही, ते आमच्याकडे फक्त एका फंक्शनसाठी आले आहेत, ऑफिशियली अजून ते अजितदादांबरोबरच आहेत. अशा छोट्या मोठ्या गोष्टींवर खडाजंगी झाली. पण जो पवारसाहेबांचा प्रयत्न होता की घड्याळ हे चिन्ह अजितदादांना न देण्यात यावं, त्याच्यात काही ते यशस्वी झाले नाहीये. तरी कोर्टाने खूप डिटेलमध्ये दोन्ही पार्टीजला विचारलं आणि त्याच्यामुळे आता इलेक्शन कमिशनला पण सांगण्यात आलंय की तुतारी हे चिन्ह हे प्रोव्हिजनली शर एन सी पी शरदचंद्र पवारांना देण्यात यावं.
आता हा निर्णय अजित पवारांना दिलासा म्हणायचा की अडचणीत आणणारा म्हणायचा, याबद्दल तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.